Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो आणि कलेक्टर साहेबाकडे आम्ही गाव व्यसनमुक्ती व्हावं याच्याबद्दल निवेदन दिले. ह्याच्यावर आता कलेक्टर साहेबांनी काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि आमचं गाव पूर्णपणे व्यसनमुक्ती झाले पाहिजे. दारूच नव्हे तर पानपट्टीसुद्धा आणि गुटखा मटका हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे, एवढीच आमची सर्व महिलांची इच्छा आहे. साहेब आता याच्या पुढचं जे होईल ते मी बघतो म्हणले आणि मी गावात येऊन म्हणजे आता पोलीसवाल्यांना हे सांगून मी बरोबर करतो म्हणले, व्यसनमुक्त गाव असं करून देतो असं त्यांनी बोलले.
सीमा माणिक कदम बोलते सिंगणापूरची. आणि हे तर म्हणते ते म्हणते त्यांना इकली दारू, ते म्हणते त्यांना आम्ही कलेक्टर साहेबाला सांगून दिलं, तर ते बोलले मी बघतो काय ॲक्शन घ्यायची तर घेतो मी बराबर, आणि तुम्ही त्याला मदत करा म्हणलं, आम्हाला पोलीसवाले मदत करीन झाली. तर मग आम्ही गेलो तर तिथं बघायला, तर आम्हाला परेशान बायाला व्हाली ना, पोलीसवाले ध्यान देणं झाले तर कोण ते भीन झाले तर देवा कुठं बी विचार ऐकायले तर दुकानं आहे वाटणं बी गाडी मोटरसायकल विकायले तर मग आज काय करायचं आम्ही बाया माणसानं? आणि पुन्हा म्हणायचं हसायले तर बंद होत नाही तुमच्या, काय करते गावातले पुरे म्हणायत होतच नाही बंद. मग आता बंद होते का नाही आम्ही बघूत ना काय होते तर. कलेक्टर साहेबाला सांगून दिले आम्ही कशी बंद होत नाही तुम्ही बघा ना आम्ही बघू. ते गावातल्याला बरोबर सांगा आता.